हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजपासून म्हणजे मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, आता 2-3 दिवस झालं आणि आज आहे पहिला गुरुवार. तर म्हटलं सकाळी सकाळी पूजा वगैरे करून घ्यावी थोडीशी. तर बागेमध्ये सर्व प्रकारची झाडं वगैरे आहेत बघा आमच्या इथं. तर सगळ्याची मी 5-5 पानं वगैरे अशी घेतलेली आहेत, फांद्या वगैरे काही जास्त घेतल्या नाहीत, फक्त अशी पानं काढून घेतलेली आहेत. तर बघा आज सकाळी सकाळी पहिल्यांदाच पूजा मांडतो, नाही तरी दरवेळेस संध्याकाळी वगैरे मांडतो. म्हटलं तुम्हाला पण थोडंसं दाखवता येईल म्हणून आज सकाळीच पूजा मांडून घेतली. पानं वगैरे स्वच्छ धुवून घेतले, थोडीशी फुलं वगैरे होतं तर बागेतनं काढून घेतलेत. आणि नेमकी पूजा करायला बसणार तेवढं तसं वाटलं की मुकुट हा आपला खूपच सिंपल आहे, साधा आहे, थोडंसं काहीतरी डेकोरेशन करावं. तर मग माझ्याकडे जे काही घरातलं साहित्य अवेलेबल होतं तर त्याच्यापासून मी आता मुकुट कसा डेकोरेशन करते बघा. ते पण आहेत छान छान. मग म्हटलं आपण याला डिझायनर मुकुटा बनवूया जरा छान असा. तर हा साधा सिंपलच आहे बघा, याच्यावरती काही सुद्धा नाही आहे डिझाईन. तर मस्तपैकी असा नेल पेंटचा वगैरे वापर करून, आणि जो माझा क्लिप आहे ना तर ह्याचे सुद्धा आम्ही वापरत नाही असे क्लिप्स, तर ह्याचे स्टोन वगैरे छान आहेत. तर हे सगळे आता आपण ह्याच्यावरती व्यवस्थित सगळं लावून घ्यायचं आहे. आणि ज्या लेस वगैरे आहेत ना तर त्या पण घेतल्यात मी, आणि त्या असं लावून मस्तपैकी असं डेकोरेशन करणार आहे मुकुटा. आणि हे जे आहेत पॅचवर्क आहेत ब्लाऊजचे, तर आपण इथं असं कानाच्या साईडला असं लावू शकतो इथं, तर मस्त दिसतात बघा. आता केल्यानंतर तुम्हाला दिसेलच कसा मुकुट तयार होणार आहे हा. तर छानपैकी असा मुकुट तयार करूया काय आज?
हो हो, छान करूया.
एकदम साधा सिंपल आहे बघा, काही सुद्धा डिझाईन नाहीये. आणि असंच पूजा करता करता वेळेसच लक्षात आलं की बाबा एकदमच सिंपल दिसतंय, तर आपण थोडंसं काहीतरी डेकोरेशन करूया ह्याच्यावरती. तर असं फेविक्विक वगैरे आणलेलं आहे आणि हा गम सुद्धा आहे. आणि मेजरमेंट करून घ्यायचं पहिलं आपल्याला केवढी लेस लावणार आहे किंवा काय लावणार आहे. तर हे पहिलं आपलं अगोदर हे करून घ्यायचं, सगळं लेस कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे कुठं कुठं लावायचे आहेत का. तर मी अगोदर लेस वगैरे कट करून घेते.
तर तुम्ही बघू शकत असाल की मुकुटावरती काहीसुद्धा डिझाईन आहे ना, एकदम सिम्पल आणि म्हणजे काहीच डिझाईन होती त्याच्यावरती. तर मग असाच विचार आला की आता नेलपेंट वगैरे पण आपण असं वापरतो ना, मग त्यांनी थोडंसं डेकोरेशन करावं, कारण आपल्याकडे सगळं असतंच घरी, नेलपेंट वगैरे असतं आणि जे ब्लाऊज वगैरे शिवतो त्याच्यामध्ये लेस वगैरे पण असतात, स्टोन वगैरे असतात. आणि पहिला मला अशी करायची भरपूर अशी काय काय आवड होती, पण आता जास्त काही एवढं जास्त करणं होत नाही. तर होतं माझ्याकडे सगळे सगळे मी साठवून ठेवते, म्हणजे असं काही टाकत वगैरे नाही अजिबात. तर काय खडे, स्टोन किंवा लेस असे काही जे चांगले आहेत ना, तर ते सगळे साठवून ठेवत असते. आणि लेस वगैरे पण भरपूर असतात, ब्लाऊज असतात ना भरपूर आता, त्यामुळे बाकीचं करण्याकडे जरा दुर्लक्ष होतं आहे. आणि लेस वगैरे होते, स्टोन वगैरे होतं, तर नेलपेंट वगैरे पण आहे, तर त्याच्यापासून असं छान असं डिझाईन करून घेते आणि खूप छान आणि खूप सुंदर दिसणारा मुकुटा बघा आपला आता. तर बाजारामध्ये जर का आपण गेलं ना तर भरपूर प्रकारच्या व्हरायटीचे असे मुकुटं भेटतात, एकदम असं छान छान वगैरे असतात. पण आपण जे काही करण्याचा जो आनंद असतो ना, तर तो आनंद गगनात मावत नाही. असंच मला होतं, स्वतःच्या हाताने असं काहीतरी करायला असं आवडतं, त्यामुळं जास्त असं विकत आणण्याच्या काही जास्त म्हणजे मार्गी लागत नाही. तर होतं माझ्याकडे सगळं, म्हटलं आता आपण छान असा मुकुट डेकोरेशन करूया आणि त्याच्यानंतरच आपण आता जे काही देवीची स्थापना वगैरे करतो ना, तर ती करूया. तर चाललं आता मुकुट असं नेल पेंट वगैरे काय काय होतं ना, बरंच काय काय साहित्य होतं, तर घेतलं आहे. आता एवढं काही सगळं यूजला येणार नाही, थोडं थोडंच येणार आहे, पण अशा लेस वगैरे घेतलेत, फेविक्विक घेतले आणि त्याने असं मी चिकटवून घेते लेस वगैरे. तर अगोदरचा जर मुकुटा असेल आणि त्याच्यावरती जास्त काही स्टोन वगैरे असतील तर आपल्याला जास्त डिझाईन करता येत नाही ना, तर हा पूर्ण अगदी प्लेनच होता, त्यामुळे आपल्याला पाहिजे तशी याच्यावरती डिझाईन करू शकत होतो. कारण खड्यांच्या लेस वगैरे पण माझ्याकडे जास्त नव्हत्या, पण जेवढ्या काही होत्या ना तर तेवढ्यातनंच असे यूज केलेत. आणि हे जे पॅचवर्क वगैरे आहेत ना, तर मी ते ब्लाऊजसाठी आणले होते, पण ते काय यूजला म्हणजे जेवढे वापरायचे तेवढे वापरलेत आणि जास्त असे थोडे शिल्लक राहिले होते, तर ते लावून घेऊया म्हटलं, कारण छान दिसत होतं. पहिला अगोदर लावून बघितलं छान दिसतंय, कारण त्याच्यानंतरच म्हटलं आपण करूया, तर ते छान वाटायला लागलेलं, म्हणून म्हटलं आता आपण फेविक्विक किंवा गम वगैरे ना, तर त्यांनी असं छानपैकी चिकटवून घेऊया, म्हणजे ते निघणार नाही. आणि प्लॅस्टिक असल्यामुळे ते अगदी व्यवस्थित बसले आणि चिकटले पण. आणि इथं चिकट टेप आहे ना, तर ते दुसरे खडे होते तर ते फेविक्विकनी बसले नाहीत, म्हणून मी थोडंसं जे डबल स्टिक असतं ना, तर ते डबल स्टिक घेतले लावून. आणि जो क्लिप होता ना, तर त्याचे जे खालचे असे जास्त खडे होते ना, तर ते खडे लावून घेते मी इथं, कारण छान दिसणार आहे ते. आणि खड्यांचा कलर वगैरे पण गेला नव्हता, छान होता, म्हणून असं लावून घेतले मी बघा. तर तुमच्याकडे सुद्धा असा मुकुटा असेल किंवा जास्त त्याच्यावरती डिझाईन नसेल आणि तुम्हालाही अशी जी काही आवड असते ना की साठवून ठेवायचं खडे किंवा स्टोन किंवा लेस वगैरे जर असं साठवून ठेवायचं जर आवडत असेल ना आणि ते काही शिल्लक असेल, तर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित मुकुटा डेकोरेशन करू शकता घरच्या घरी आणि मस्त दिसते. आणि स्वतःच्या हाताने केलेला आनंद काही वेगळाच असतोय. आणि बघा लटकनची लेस आहे, माझ्याकडे एकच लटकन शिल्लक होतं आणि तो पण तुटलेला म्हणून ठेवलेला, पण त्याचीसुद्धा मी लेस इथे यूज केलेली आहे आणि एकदम छान दिसत होती खड्यांची.
आणि ह्या ज्या काही आहेत ना तर गोल्डन लेस आणि सिल्वर लेस आहेत ह्या आपण ब्लाऊजला वगैरे वापरतो ना तर त्या मी इथं लावून घेते कट करून. ह्याला थोडंसं गम आहे ना तर गमनी लावून जर चिकटवलं तर व्यवस्थित चिकटतं ते. तर मी या साईडच्या अशा कट करून घेतल्यात आणि वरती जे आहे ना तर वरच्या साईडला मी लावून घेते. तर एकदम छान असं मुकुट तयार होतं बघा आपल्याला घरच्या घरी डेकोरेशन केल्यानंतर. आणि बाहेर तर काय बाजारात मिळतातच आणि किंमत पण एकदम कॉस्टली असते, जवळजवळ 1000 रुपये, 500, 600 असं असतात किंमत, म्हणजे भरपूर घेईल तसं रेंज असतात ह्याचे. आणि जरा फक्त खडे वगैरे लावले की त्याचे एकदम जास्तच रेट असं ठरवलं जातं आहे. तर आपल्याला काय थोडंसं लेस वगैरे जरी आणलं तरी चालतं आहेत आणि घरच्या घरी असं डेकोरेशन केलं तरी चालतं आहे. तर पॅचवर्क वगैरे होतेच आणि लेस वगैरे पण होत्या भरपूर. म्हटलं चला आज करून घेऊया थोडंसं डेकोरेशन मस्तपैकी असं. तर लेस बघा मापाने कट करून अगदी व्यवस्थित लावले आणि शेवटी तुम्ही बघू शकत असाल मुकुट एकदम भारी दिसणार आहे आपला. तर किती छान मुकुट तयार झाला बघा. फक्त जास्त काहीच वापर नाही आहे, फक्त नेल पेंटचा वापर केला आहे आणि जे काही पॅचवर्क वगैरे आहेत तेवढाच. तर आता पूजा मांडून घेऊया आपण. तर मस्तपैकी मी इथं हे घेतले, पाट घेतले, पाटावरती तांदळाचे जे स्वस्तिक आहे तर ते स्वस्तिक काढून घेतले. आणि जरासं हाईटला असं हे करायचं होतं ना मला, म्हणून मी डब्बा घेतला आणि डब्यावरती जो आपला कलश आहे ना तर कलशला पण स्वस्तिक वगैरे काढून घेतले आणि आतमध्ये पाणी वगैरे घालून घेतले. तर जो कलश घेतला ना तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू घालून घ्यायचे आणि जे सुट्टे पैसे असतात तर ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि फूल आणि सुपारी एवढंच घालतात, तर मी ते घालून घेतले आणि त्याच्यावरती जो आपला नारळ आहे तर तो घालून घेतला आहे. आणि ब्लाऊज पीसचा वापर करून असं छान अशी साडी घालणार आहे आता मी आणि छान आपण डेकोरेशन केलेला मुकुटा त्याच्यावर लावणार आहे, तर एकदम भारी दिसणार आहे. तर ब्लाऊज पीसचे आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहेत. मी 2-3 प्रकारे करून पाहिलं की एकदम छोट्या छोट्या प्लेट्स पाहिजे होत्या, तर शेवटी मी या पद्धतीने अशा प्लेट तयार करून घेतल्यात. आणि जे काही आपण पानं वगैरे मगाशी बागेतून आणली होती ना तर ते सुद्धा घालणार आहे, कारण मग हे प्लेट्स करून घेतलं आणि फक्त डब्याच्या साईडला खालच्या साईडने लावून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की पानं घालायचे, तर मस्तपैकी पहिला पानं वगैरे घालून घेते आता कलशमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे ब्लाऊजला आपण प्लेट्स टाकून घेतलेत ना तर पिन लावून घ्यायचे. तर अगोदर मी सर्व पानं लावून घेते. तर अशा पद्धतीने मी सर्व पानं लावून घेतले आता. आणि पानं वगैरे लावून झालं आणि लाईट गेली, मग त्यात आणि अर्धा पाऊण तास आमचा असाच गेला, लाईट आलीच नाही लवकर. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जो काही उपवासासाठी भात वगैरे करायचा होता ना तर तो अर्चनाने केला आणि तोपर्यंत मी बाकीचं काही काम होतं तर मी करत बसले. तर लाईट आल्यानंतर मग इथं बघा आम्ही पिन वगैरे लावून घेतले ह्याला.
तर अशा पद्धतीने साडी एकदा तुम्ही नक्कीच हे करून बघा, म्हणजे घालून बघा देवीला, एकदम मस्त दिसते आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर अशा प्लेट्स वगैरे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि जे काही आपण दागिने घालतोय ना तर ते अगोदर दागिने घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जो काही आपला मुकुट आहे ना तर तो मग आपल्या नारळाला असं बांधून घ्यायचं आहे. तर मी असे सर्व दागिने घालून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर जो काही आपण मुकुट आहे तर तो घालून घेणार आहे. तर हे मंगळसूत्र आहे बघा, तर मंगळसूत्र घालून घेते मी अगोदर. तर किती छान मुकुट तयार झाला आहे बघा आपला. अगदी सिंपल मुकुटापासून असा डिझायनर मुकुट असा तयार झाला आणि भारी वाटतंय बघायला पण. आणि आपण हाताने केले त्यामुळे अजून जरा जास्तच भारी वाटतंय विकत आणण्यापेक्षा सुद्धा. तर खूप आनंद झाला की असं ते व्यवस्थित चिकटलं वगैरे त्याला, आणि चिकटलं नसतं तर वाटत होतं की चिकटते का नाही, पण ते अगदी फेविक्विक असल्यामुळे चिकटलं. काही ठिकाणी डबल स्टिक असतं तर ते डबल स्टिक वगैरे लावून असं मी सगळं चिकटवून घेतले आणि अगदी व्यवस्थित बसले ते. तर आता हे परमनंटच होते तर ते काही निघणार नाही आहे आता असं मला वाटतंय, पण बघू निघलं तर परत आणि आपल्याला चिकटवायला वगैरे येते. तर अशा प्रकारे मी पूजा वगैरे सगळी मांडून घेतली. सकाळीच मांडली कारण संध्याकाळी मग स्वयंपाक वगैरे करायचं असलं की मग परत होत नाही. तर अशी सकाळीच मांडून घेतली आणि म्हणजे सकाळी म्हणजे दुपारपर्यंत आम्ही पूजाच मांडत होतो. तर दुपारी आमची अशी पूजा वगैरे मांडून झाली. तर हा व्हिडिओ मला आजच टाकायचा होता. तर आता संध्याकाळी आम्ही आता पूजा वगैरे करणार. जे काही पुस्तक वगैरे आहे तर ते काही वाचलेलं नाही, फक्त नैवेद्य वगैरे दुपारचा जो नैवेद्य वगैरे असतो ना तर तो दाखवून वगैरे घेतला असा. आणि मी आणि अर्चनाने अशी पूजा करून घेतली आणि संध्याकाळी जे काही पुस्तक वगैरे तर ते वाचणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा अगदी मनापासून धन्यवाद मानते. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाताज डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि परत एकदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत bye bye, thank you for watching.